बायकोची फसवणूक करणाऱ्या भामट्याला डोंबिवली पोलिसांनी केली अटक. पहिली पत्नी मेली, दुसरीशी लग्न केले, तिला सुद्धा अंधारात ठेवून तिसऱ्या तरुणीशी लग्न करून तिच्यावर सातत्याने बलात्कार केला. तिने पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर विष्णुनगर पोलिसांनी प्रवीण पान्हेरकर या 42 वर्षीय आरोपीला अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून प्रवीण यांनी अन्य काही महिलांसोबत हा प्रकार केला आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
2 दिवसापूर्वी आमच्याकडे एका महिलेने तक्रार केली. प्रवीण पानेरकर नावाच्या इसमानं तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तिचे न्यूड फोटोज काढून ते ब्लॅकमेल करून वारंवार तिच्याशी तसे संबंध ठेवले. त्यानंतर तिच्याशी लग्न केलं, पण वास्तविक याच्या पाठीमागं त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं. त्याची पत्नी पहिली मयत झाल्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या पत्नीशी त्याने डिवोर्स न घेता देखील त्याने ह्या महिलेशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्याला प्रवीण पानेरकरला आम्ही काल अटक केली, आज कोर्टात हजर केलं होतं. त्याला 2 दिवसाची कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.